श्री क्षेत्र नरसिंहवाडी इथे दत्त मंदिर परिसरातील कृष्णा नदी घाटावर दुपारी एक मोठी दुर्घटना टळली. बेळगाव कर्नाटक इथून धार्मिक विधीसाठी आलेल्या भाविकांपैकी दोन तरुण स्नानासाठी नदीपात्रात उतरले असता पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडू लागले. मात्र काठावर तैनात असलेल्या वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान आणि स्थानिक नावाड्यांनी प्रसंगावधान राखत तातडीनं पाण्यात उड्या घेतल्या आणि या दोन्ही तरुणांना सुखरूप बाहेर काढलंय. श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं दत्त मंदिर परिसरातील कृष्णा नदी घाटावर दुपारी एक मोठी दुर्घटना टळली. बेळगाव इथले काही लोक धार्मिक विधी करण्यासाठी नरसिंहवाडी इथे आले होते. विधी उरकल्यानंतर ते नदीकाठावर स्नानासाठी गेले. नदीच्या प्रवाहाचा आणि खोलीचा अंदाज न आल्यानं दोन तरुण अचानक खोल पाण्यात ओढले गेले. ते बुडत असल्याचं पाहून काठावरील लोकांनी आरडाओरडा करण्याला सुरुवात केली. आरडाओरडा ऐकताच तिथं उपस्थित असलेले वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान आणि स्थानिक नवाडी यांनी क्षणाचाही विलंब न लावता नदीत झेप घेतली. अत्यंत वेगानं हालचाली करत त्यांनी दोन्ही तरुणांना पाण्याबाहेर काढले. बाहेर काढल्यानंतर त्यांना प्राथमिक उपचार देण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग कोल्हापूर आणि तालुका आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्याकडून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. नरसिंहवाडी इथं कृष्णा पंचगंगा संगमावर अनेकदा पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे भाविकांनी स्नानासाठी जास्त खोल पाण्यात जाऊ नये, तसंच मंदिर प्रशासनानं लावलेल्या सुरक्षा साखळ्यांचा आधार घेऊनच स्नान करावं असं आवाहन स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आलंय. वजीर रेस्क्यू फोर्स आणि नावाड्यांच्या या धाडसी कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक होतंय.